नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी शुभम शुभम येवले, आनंद ॲग्रो केअरचा प्रतिनिधी. तर आज आपण तडवळे गावामध्ये आलेलो आहोत. तर अं, आपल्या आनंद ॲग्रो केअर कंपनीचे Doctor Bacto's Bacto Kit हे प्रगतशील शेतकरी यांनी वापरलेलं आहे त्यांच्या ऊसाला. तर आज आपण अं, जाणून घेऊया त्यांच्याबद्दल की बॅक्टो किटचा त्यांनी कसा वापर केला. तर अं, तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
नमस्कार, मी संतोष रामचंद्र साळुंखे, मुक्काम पोस्ट तडवळे, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. हे बॅक्टोकिट आपण हे हा ऊस जरा दोन महिन्याची लागण आहे. दोन महिन्याची लागण असताना आपण साधारण एक अं, दहाव्या दिवशी दुसऱ्या ड्रेंचिंगला बॅक्टोकिट आणि तेरा चाळीस तेरा हे खत घेऊन दुसरं ड्रेंचिंग आपण त्याला केलेलं आहे. तर ते ड्रेंचिंग केल्यानंतर आपल्याला ऊसाला जवळजवळ दहा ते पंधरा दिवसाला दिवसात जवळजवळ ऊसाला फुटवे चांगले निघाले दिसते. जवळजवळ एका ऊसाला तेरा चौदा ते पंधरा पर्यंत फुटवे निघालेले आहेत आणि जवळजवळ ऊसाची ग्रोथ अतिशय झालेली आहे. जवळजवळ साडेतीन ते चार फूट उंचीला ऊस झालेला आहे आणि सगळे कोंब जवळजवळ आता दोन महिने पूर्ण व्हायला आहेत, तर एकसारखे सगळे कोंब व्हायला झालेले आहेत या ऊसाची.
तुम्हाला प्रोडक्ट बद्दल असं म्हणजे काय वाटतं की प्रोडक्ट?
प्रोडक्ट हा अतिशय चांगला आहे. आपण अं, जे ड्रेंचिंगला खतं दिलेली, परत आपण बाळभरील बी खतं दिलेली, त्या बॅक्टोकिट सोडल्यामुळं ते पूर्ण ऊसाला त्याची उपलब्ध करून देतात हे सगळे जीवाणू. त्यामुळे बॅक्टोकिट अतिशय चांगल्या पद्धतीचं आहे. प्रत्येक शेतकऱ्यांनी आपल्या प्रत्येक पिकाला बॅक्टोकिट वापरावं ही अशी माझी विनंती आहे.
धन्यवाद.